नमस्कार, मी वैशाली, वैशाली किरण's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज माझ्या आईने गोडा मसाला बनविला आहे. हा गोडा मसाला आमटीमध्ये, खिचडीमध्ये तसेच भरली वांगीमध्ये टाकला तर खूप छान चव येते. चला तर मग बघूया यासाठी काय काय साहित्य लागतं. साहित्य सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिहिलेले आहे. तर इथे अर्धा किलो धने घेतले आहे, 10 ग्रॅम नागकेसर, याला नाकेश्वरसुद्धा असे म्हणतात, 15 ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे, 10 ग्रॅम दगडी फूल, एक मोठी खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, 100 ग्रॅम जिरे, 20 ग्रॅम काळे मिरे घेतलेले आहे. इथे हे दोन असे मोठे हिंगाचे खडा हिंग घेतला आहे, 50 ग्रॅम शहाजिरे, 20 ग्रॅम लवंग, 100 ग्रॅम पांढरे तीळ घेतले आहे आणि 20 ग्रॅम तमालपत्र. तर हे सगळा मसाला लागणार आहे गोडा मसाला बनवायला. तर आपण सुरुवात करूया गोडा मसाला बनवायला. आता सगळ्यात आधी इथे धने भाजून घ्यायचे चांगले. तर इथे एका कढईमध्ये हे अर्धा किलो धने घेतले आहे, हे चांगले भाजून घ्यायचे. इथे हे धने भाजून झालेले आहे, साधारणतः 5 मिनिटं लागतात, सारखं हलवत राहायचे. तर धने हे बघू शकतात तुम्ही, इथे भाजून झालेले आहेत मस्तपैकी. धने भाजताना ना मस्त वास येतो. आता हे एका कढईमध्ये मी काढून घेते. आता कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे, 1 चमचा, त्यामध्ये मिरे टाकले आहे, लवंग टाकलेले आहेत. लवंग पण ते त्याच तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे, मिरे आणि लवंग. इथे आमच्या घरातली कुत्री बघते आहे, बसली आहे. तसंच आता त्याच तेलामध्ये नागकेसर पण टाकलं आहे, ते पण थोडंसं भाजून घ्यायचं आहे. ते पण मी एका कढईमध्ये काढून घेतलं आहे. पुन्हा मी अगदी थोडंसं तेल घालते आणि त्याच्यावर जिरे भाजून घेते. अशा प्रकारे सगळे मसाले थोडे थोडे करून भाजून घ्यायचे आहेत.
आता इथे शहाजिरे टाकले आहे. शहाजिरेसुद्धा भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी हे कढईमध्ये भाजून घेत आहे, तुम्ही बघू शकता. पुन्हा मी थोडंसं 1 चमचा तेल टाकलं आहे, 1 टीस्पून, आणि त्याच्यामध्ये दगडी फूल. आता दगडी फूलसुद्धा हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. मी थोडं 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 प्रत्येकाला तेल टाकते आहे. आता पुन्हा तेल घालून त्याच्यामध्ये हिंग घातला आहे. हिंग हा चांगला तेलावर भाजून घ्यायचा आहे. तेलात टाकला की तो मस्तपैकी असा फुलतो. तुम्ही बघू शकता हा हिंग कसा फुलला आहे तेलामध्ये मस्त. तसंच दालचिनीसुद्धा इथे मी भाजून घेते आणि तमालपत्र पण हलकेसे भाजून घ्यायचे तेलावर. अशा प्रकारे मी एक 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 मसाला हा भाजून घेतलेला आहे. आता तीळसुद्धा ही पांढरी तीळ मी भाजून घेत आहे, पण तीळ मी इथे बाजूला वेगळी ठेवते आहे. इथे भाजून झालेली आहे. आणि जी 1 वाटी खोबरं घेतलं होतं ते खोबरं खिसून घ्यायचं आहे आणि हे खिसलेलं खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे खोबरंसुद्धा मी बाजूला भाजून काढून ठेवते. तर इथे हे खोबरं आणि तीळ भाजून झालेली आहे. आता हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, मसाला आणि त्याच्यामध्ये खोबरं आणि तीळ. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा वाटून झालेला आहे. आता हा गोडा मसाला तयार झालेला आहे. खूप छान लागतो चवीला. तुम्ही नक्की हा गोडा मसाला करून बघा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा.